अक्के ए अक्के, तुझं मला अजिबात पटत नाही बरं का. काय झालं आई, तू काय एवढी वैतागलीस माझ्यावर? अगं त्या शेजारच्या मोरे बाई बघ, त्या जाधव बाई बघ, त्यांची सगळी दिवाळीची तयारी झाली, सगळी खरेदी झाली, कसल्या भारी भारी पंत्या आणल्यात, परत भिताडात कसलं लावायचं पण आणलंय त्यांनी, आणि तू निवांत बसली आपली. अगं पण आपण पण आणणार आहे की, आपल्याला पण खरेदी करायची, तयारी करायची, दम काढणार जरा. आणि तुला माहितीये का, त्यांनी तसलं भितडा लावायचं आणलंय ना, पण ते लय महाग आहे अगं, लय पैसे जाते ना आणायचं म्हणलं तर. अगं तुला म्हणूनच म्हणते जरा थांब ना, मला एक आयडिया सुचली आहे, टाकाऊपासून टिकाऊ मी तयार करणार आहे काय काय वस्तू, त्याच्यामुळे मी शांत बसलेली. पण तुला दम निघतोय का अजिबात तरी? थांब जरा, आता आपण करणार आहे, मी भिंतीवरती लावायचं वॉलपीस पण तयार करणार आहे आणि एकदम छान मला वॉलपीस सुचलेले आहे. मग तू जरा थांब. तू कधी बनवायची, तुला काय येतंय बनवायची, नुसती बनवते बनवते म्हणते, निवांत बसते आपली. चल बनव तरी आता. हो बाया बनवते, नाहीतर तू माझं डोकं खात बसशील. तू काय ऐकणार आहेस का? चला आता बनवते. जी बनवशील ना त्याची सगळी व्यवस्थित माहिती युट्यूब वरती सांग कसं बनवले, म्हणजे आपली युट्यूब फॅमिली पण तसंच तयार करेल. सगळी कृती सांग म्हणजे त्यांना पण जमेल करायला. हो अगं मी बनवते, त्याची सगळी माहिती सांगणार आहे. चला मंडळी, माझं नाहीतर आईले डोकं खाईल जर व्हिडिओ नाही बनवला तर, आणि व्हिडिओ आपल्याला व्यवस्थितच बनवावे लागेल. तर चला तुम्ही व्हिडिओ कसा वाटतोय ते मला सांगा, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला बाबा मी व्हिडिओ बनवायला जाते, नाहीतर लय बोलणी बसते, तुम्ही बघायला पण विसरू नका बरं का. चला मग.
आपल्याला इथं जास्त काही लागणार नाही. इथं मी कार्डबोर्ड घेतलेला आहे, पार्सल आलेलं होतं त्याचा कार्डबोर्ड हा मी घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. इथं मी पंतीचा आकार पेपरवरती कट करून घेतलेला आहे. तसंच आपल्याला कार्डबोर्डवरती आखून चांगला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तिचा आकार मी कडेने व्यवस्थित आखून घेतलेला आहे आणि तो कट करून घेत आहे. आपले आकार हे चार पाच असे लागणार आहेत. मी इथं ज्या पद्धतीने आकार कट केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करायचा आहे. खूप छान असा पंतीचा आकार मी इथं काढून घेतलेला आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडेल तशी तुम्ही काढून घ्या आणि तसं कट करून घ्या. इथं आता आपला पंतीचा आकार कट करून झालेला आहे, पण आतल्या ज्योतीचा आकार आपल्याला कट करायचा राहिलेला होता. मी इथं ज्योत त्याची तया काढून घेतलेली आहे, पानासारखा आकार दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. हे आपल्याला आकार भरपूर लागणार आहेत, आपण त्याच मापाने आपण कट करून घ्यायचे आहेत. मी इथं पंतीचा आणि पानाचा आकार कट करून घेतलेला आहे. आता ते व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे. मी इथं चिटकून घेत आहे. इथं तुम्ही फेविकॉलचा पण वापर करू शकता ज्योत चिटकवण्यासाठी.
असे मी चार आकार कट करून घेतलेले आहे आणि मी आधी तयार करून बघितलेलं होतं. मी व्हिडिओ करण्याच्या आधी एक भाग आधी तयार करून बघते आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या भागाचा व्हिडिओ तयार करते. मी आता पाचवा जे आहे ते क तयार करून बघितलेलं होतं आणि त्यानंतर मी हे चार आकार तयार केलेले आहेत. हे खूप छान होतात. आपल्याला पाच लाईनी तयार करायच्या आहेत पंतीच्या, त्याच्यासाठी मी पाच आकार कट करून घेतलेले आहेत. आता इथं आपण ज्या ज्योती तयार केलेल्या होत्या म्हणजे भरपूर आपल्याला ज्योती लागणार आहेत. इथं पाच पाच प्रत्येक पंतीच्या लाईनला चिटकवायच्या आहेत, त्याच्यामुळं मी इथं मी पंचवीस ज्योती तयार करून घेतलेल्या होत्या, पाच पंत्यांच्या आणि पंचवीस एक्स्ट्रा ज्योती तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्या दोन कलरमध्ये आलटून पालटून व्यवस्थित रंगवून घेतलेल्या आहेत. मी ज्या पद्धतीने रंगवत आहे त्या पद्धतीने रंगवा, नाहीतर तुम्हाला तुमच्या पद्धतीने जरी रंगवायच्या असल्या तरी तुम्ही रंगवू शकता. खूप छान अशा मी इथं ज्योती तयार करून घेतलेल्या आहे. आपल्या ज्योतीवर कलर देऊन झाल्यानंतर इथं मी गोल्डन कलर घेतलेला आहे आणि रेड जो कलर दिलेला होता त्याच्यावरती गोल्डन कलरचे मी ठिपके दिलेले आहेत, उठून दिसावं म्हणून. गोल्डन कलर कसा होतो सणावाराला खूप छान वाटतो, त्याच्यामुळं मी गोल्डन कलर ह्याच्यावरती ठिपके दिलेले आहेत. तुम्ही पिवळ्या कलरचे पण देऊ शकता, पिवळ्या कलरचे पण खूप छान दिसतील. मी इथं गोल्डन कलर दिलेला आहे. आणि दुसऱ्या पार्टवर जे आहे पिवळ्या कलर बॉर्डर आहे त्यावरती मी पिव गुलाबी कलरचे ठिपके देत आहे. इथं तुम्ही प्लेन पण करू शकता, एकाच कलरमध्ये क रंगवू शकता. मी इथं दोन दोन कलरमध्ये रंगवलेलं आहे, खूप छान दिसत आहे जे तयार केलेलं आहे ते. आता आपल्याला पंती रंगवून घ्यायची आहे. मी त्यासाठी गुलाबी कलरच वापरलेला आहे. इथं लाल कलर पण तुम्ही वापरू शकता, मी गुलाबी कलर वापरलेला आहे. आणि पंतीची ज्योत आहे त्याला कडेने मी ला पिवळा कलर देणार आहे. आता मध्यभागी मी पंतीची गुलाबी कलर ज्योत केलेले आहे, एकाच कलरने मी रंगवलेला आहे. सगळ्या पंत्या मी एकाच कलरच्या रंगवून घेतलेल्या आहेत. आता पंतीच्या कडा ज्या आहे त्या कडेला मी गोल्डन कलरचे ठिपके देत आहे. गोल्डन कलरचे ठिपके देऊन घ्यायचे आहेत एकसारखे आपल्याला. मी इथं ब्रशच्या साह्याने ठिपके देत आहे. ब्रशच्या पाठीमागचा दांडा जो आहे त्यांच्या साह्याने आपण ठिपके देऊन घ्यायचे आहेत. आता इथं माझे सगळे पंतीवरती ठिपके देऊन झालेले आहेत. अशाच सगळ्या पंत्या ठिपके देऊन घ्यायच्या आहेत. मी इथं सगळ्या पंत्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि जे आणि तुम्ही बघू शकता मी ज्योतीला कसं रंगवलेलं आहे. कडेने मी पिवळा कलर दिलेला आहे, मध्ये गुलाबी कलर ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पंती रंगवून घ्यायची आहे. आता इथं मी काचा घेतलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही आकाराच्या काचा घेऊ शकता. मी इथं डायमंड शेपच्या काचा घेतलेल्या आहेत.
मला त्याच छान वाटल्या, त्याच्यामुळे मी त्या घेतलेल्या आहे. इथं मी मध मध्ये त्याचं फूल तयार केलेलं आहे, अधिकचं चिन्ह केलेलं आहे आणि व्यवस्थित फुलासारखं चिटकून घेतलेलं आहे डायमंड शेपला. तुम्ही कडेने पंतीच्या ठिपके दिले तिथं तुम्ही काचा गोल गोल काचासुद्धा चिटकू शकता. तिथं मी पंतीच्या ज्योतीमध्ये एक काच चिटकून घेतलेले आहे. आता इथं मी तीन बा तीन बाजूला तीन फुलं तयार करून घेतलेले आहेत आणि मध्ये मध्ये बा डायमंड शेप चिटकून घेतलेले आहेत. मी ज्या पद्धतीने केले आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जशी नवीन डिझाईन सुचेल तसं तुम्ही करू शकता. खूप छान पंती दिसते. रात्रीची लावल्यानंतरनी भिंतीला खूप छान लाईटीत दिसत दिसते. आता इथं मी एकच आकार तयार करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने मी सगळे आकार तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहेत, एकदम उठावदार दिसत आहेत पंत्यांचे आकार. आता जी पंतीची ज्योत आहे त्याच्या कडेने मी गुलाबी कलरचे टिपके देऊन घेत आहे. खूप छान दिसतात ते पण. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. इथं तुम्ही टिकल्या पण चिटकू शकता, कलरच्या गोल्डन कलर चिटकू शकता, गुलाबी कलर चिटकू शकता, लाल कलर चिटकू शकता. अशा पद्धतीने पंती आपली दिसत आहे. अशा पद्धतीने तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. लाईटमध्ये खूप छान दिसत आहे हे. आपण जे पंचवीस एक्स्ट्रा पंतीच्या ज्योतीचे आकार केलेले होते त्याच्यात डायमंड शेपचे आकार चिटकून घ्यायचा आहे काचेचा. असे सगळे करून घ्यायचे आहेत एकसारखे. आता इथे मी रेशमी दोरा घेतलेला आहे. तुम्ही गोल्डन कलरचा घेऊ शकता दोरा, लेस घेऊ शकता, एकदम पातळ असते ती. आणि आपण जे तयार केलेला होता पंतीचा आकार तो पंतीचा आकार घेतलेला आहे. त्याच्या पाठीमागं एकदम सरळ असा ग्लू लावून घेतलेला आहे. त्याच्या पाठीमागं दोरा चिटकवून घेतलेला आहे. मी ज्या पद्धतीने दोरा चिटकवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण टिक चिटकवायचा आहे. मी चार बोटं सोडून आता जी आपण पाक पंतीची ज्योत तयार करून घेतलेली होती ती ज्योत पाठी ज्योतीला पण पाठीमागं गम लावून घेतलेला आहे आणि त्याच्या पाठीमागं पण दोरा चिटकून घेतलेला आहे. चार बोटाचं अंतर ठेवून मी सगळ्या ज्योती चिटकून घेत आहे. खूप छान अशी डिझाईन तयार होत आहे. इथं गोल्डन कलरची लेस पण लावू शकता तुम्ही, माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी दोरा वापरलेला आहे. गोल्डन कलरची लेस खूप छान दिसते ह्याच्यावरती. आता इथं आपला आकार पूर्णपणे तयार झालेला आहे. खूप छान आकार झालेला आहे. हे मी गॅलरी चिटकवलेले आहे आणि दिवसा व्हिडिओ काढलेला आहे. रात्रीचा पण व्हिडिओ खूप छान होतो. आमच्या खोल्या छोट्या असल्यामुळे मी गॅलरी चिटकवून व्हिडिओ काढलेला आहे. हीच भिंत जरा व्यवस्थित वाटत होते, नाहीतर बाकीच्या भिंती जरा मळकट मळकट दिसत होत्या. त्याच्यामुळे मी इथं गॅलरीत चिटकवून गॅलरीत लावलेलं आहे, कारण आम्ही रेंटने राहतो त्याच्यामुळं.
तरीही खूप छान दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघू शकता, तुमच्या घरात शोपीस खूप छान होईल. एकदम कमी खर्चात अशा पद्धतीने आपण घर सजवू शकतो. तुम्ही या पद्धतीने तयार करून बघू शकता, खूप छान झालेला आहे बघा वॉल पिस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मी खूप छान प्रयत्न केलेला आहे आणि आपला हा चॅनल नवीन आहे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कसा वाटला मग आई माझा व्हिडिओ बनवलेला, आवडला का तुला? हा हो बाया, कसलं भारी केलंयस, किती छान केलंय. माझ्या अक्कीला गुणाची बाया, तिला लय काय काय येतं, कसलं भारी केलंय ते भितडावलं. मग तुझ्या मैत्रिणीला सांग ना चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मग अजून नाही बाई माझं सबस्क्राईब वाढायचं, सांग तेवढं मैत्रिणीला सबस्क्राईब करायला. हो तर मी सांगणार आहे, नाव तेवढं ठेवते त्या, म्हणतात तुमच्या अक्कीचा चॅनल ग्रो होत नाही, ग्रो होत नाही. आणि आता सांगते की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. आता बघते की सबस्क्राईब करते का, किती छान व्हिडिओ बनवलाय माझ्या अक्कीनं, बघा म्हणते आणि करा सबस्क्राईब. हो तुझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुप तुझ्या मैत्रिणींचा ग्रुप आहे का नाही, आणि फॅमिली ग्रुपवरती पण शेअर कर व्हिडिओ, म्हणजे तेवढेच माझे सबस्क्रायबर वाढतील. तेवढं कर जरा. आणि तुझ्या मैत्रिणींना पण सांग त्यांच्या फॅमिली ग्रुपला शेअर करायला, म्हणजे त्यांच्यामुळे पण अजून सबस्क्रायबर वाढतात. नुसतं मला नाव ठेवू नका, सबस्क्राईब करा म्हणावं त्यांना. आणि ती ब-, घंटीचं बटन आहे का नाही खालचं, ती सुद्धा ऑन करायला लाव, दाबायचं त्याच्यावरती, मग ते बरोबर ऑन होतं. चला आता उशीर होते, मला काम आहे. तर चला मग मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला आमची आई काय म्हणते बघा तुम्हाला. गबस बाया काय म्हणती दावा, ती चॅनलला लाईक काय करायचंय ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ती घंटीचं काहीतरी बटन असतं ना, ती पण दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ जर टाकले तर तुम्हाला दिसतेल्या, तेवढं करा. तर चला मग मी पण येते, मला पण काम आहे. बाय.